नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील गुणाकार मधील गुणाकार उभी मांडणी पान नंबर आहे एकोणसाठ हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर बालमित्रांनो, आज आपण उभी मांडणी करून गुणाकार कसा करायचा ते पाहू. ताई म्हणते आपण चौकटीचा वापर करून लॅटिन पद्धतीने गुणाकार करायला शिकलो, तोच वेगळ्या प्रकारे कसा करायचा ते पाहू. आपल्याला क्रिया समजली ती वेगळ्या पद्धतीने लिहू. गुणाकार करा चौतीस गुणिले दोन. आता प्रथम एकक स्थानातील चारला दोनने गुणू, म्हणजे बेचोक आठ आले, म्हणून रेषेखाली एककात आठ लिहू. इथे आठ लिहिलेले आहेत. आता दशक स्थानातील तीनला दोनने गुणू, तीनला दोनने गुणायचे, बेत्रिक सहा. इथे आपण दशकाच्या खाली ते सहा लिहू. गुणाकार आला अडुसष्ट, म्हणजे सहा दशक आठ एकक. टोनी म्हणतो छान, हे चटकन करून झालं. आता आपण गुणाकाराची पुढची उदाहरणे सोडून पाहू. गुणाकार करा. दशक एकक मांडणी करून रकाने बनवलेले आहेत. तर प्रथम दोन गुणिले दोन करू, बे दोन्ही चार, दोन गुणिले चार बे चौक आठ, आठ दशक चार एकक चौऱ्याऐंशी उत्तर आले. या ठिकाणी आता दोनने चारला चार एककला गुणल्यानंतर बे चौक आठ आले आणि दोन दशकला गुणल्यानंतर बे दोन्ही चार, चार दशक आठ एकक अठ्ठेचाळीस उत्तर आले. त्यानंतर चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, आठ दशक आठ एकक अठ्ठ्याऐंशी. तीन गुणिले एक, तीन एके तीन, तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, नऊ दशक तीन एकक त्र्याण्णव उत्तर आले. आता हातच्याचा गुणाकार आपण कसा करायचा ते पाहू. टोनी म्हणतो सव्वीस गुणिले तीन हा गुणाकार कसा करायचा. सलमा म्हणते गुणाकाराची उभी मांडणी करू. प्रथम एककाच्या घरातील सहाला तीनने गुणू, तीन सहा अठरा. इथे मांडणी केलेली आहे, तीन सहा अठरा. आता दोन अंकी संख्या आलेली आहे. पुढील पायरी पुढे पाहू. ताई म्हणते अठरामधील दहा एककाचं एक दशक करून एककाच्या घरात रेषेखाली आठ लिहू. या ठिकाणी लिहिलेलं आहे पहा, हातचा एक दिलेला आहे. दशकाच्या घरातील दोनला तीनने गुणू, तीन दुने सहा, तीन दुने सहा आणि हातचा धरून एक झाले सात, सात दशक झाले. हे दशकाच्या घरात उत्तराच्या जागी लिहू, म्हणजे उत्तर आले सात दशक आठ एकक अठ्ठ्याहत्तर उत्तर आलेले आहे. म्हणजे गुणाकार आला अठ्ठ्याहत्तर. समजलं बालमित्रांनो? आता पुढचे उदाहरण सोडून पाहू. गुणाकार करा अठरा गुणिले चार, एकक दशकचे रकाने केलेले. प्रथम आठ एककाला चारने गुणू, चार आठे बत्तीस, त्यातल्या तीस एककाचे तीन दशक होतात, ते तीन दशकाच्या घरात वर लिहू. दोन एकक एककाच्या घरात रेषेखाली लिहू. आता दशकाच्या घरातील एकला चारनं गुणू. चार एके चार आणि हातचा धरून चार आणि तीन किती झाले? सात. हे सात आपण रेषेखाली दशकाच्या घरात लिहू. गुणाकार आला बहात्तर. सात दशक दोन एकक म्हणजे बहात्तर गुणाकार आला. अशा पद्धतीने तुम्ही पुढची उदाहरणे सोडवायची आहेत. आपण सोडून पाहू. गुणाकार करा. आता पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस, पंचवीसमधील पाच एककाच्या घरात लिहू, रेषेखाली लिहू. त्यानंतर वीस एकक दशकाच्या घरात दोन दशक म्हणून लिहू. त्यानंतर दशकातील एकला पाचने गुणू, पाच एके पाच आणि दोन सात झाले, म्हणजे उत्तर आले सात दशक पाच एकक, सात दशक पाच एकक पंच्याहत्तर. आता चार गुणिले तीन, तिन्ही चौक बारा, बारामधील दोन एककाच्या घरात रेषेखाली लिहिल्यानंतर हातचा एक दिला, एक दशक आणि तीन दोन्ही सहा अधिक एक सात, बहात्तर गुणाकार आला. त्यानंतर तीन सत्ते एकवीस, एकवीसमधील एक एककाच्या घरात रेषेखाली लिहू. वीस एकक म्हणजे दोन दशक झाले, तो हातच्या ठिकाणी लिहिला. परत तीन एककने दोन दशकला गुणल्यानंतर तीन दोन्ही सहा, हातचा दोन सात आठ, एक्क्याऐंशी गुणाकार आलेला आहे. त्यानंतर सहा गुणिले पाच, सहा पंचे तीस, तीसमधील शून्य एककाच्या घरात रेषेखाली लिहिला, हातचा तीन दशकाच्या ठिकाणी लिहिला. परत सहाने एकला गुणल्यानंतर सहा एके सहा आले आणि हातचा तीन झाले नऊ, उत्तर आले नऊ दशक शून्य एकक नव्वद गुणाकार आला. तर ताई म्हणते तेवीस गुणिले सात हा गुणाकार करायचा आहे. प्रथम तीन एककाचा एककाला सातने गुणू, सात त्रिक एकवीस, एकवीसमधील एक एकक रेषेखाली लिहिला, हातचा दोन दिला. त्यापैकी वीस एककाचे दोन दशक तयार करून ते दशकाच्या घरात आपण लिहिलेले आहेत, लिहू. एककाच्या घरात एक राहिला. आता दशकाच्या घरात सात दोन्ही चौदा झाले आणि हातचे आलेले दोन मिळून सोळा दशक झाले. सोळा दशक म्हणजे एक शतक आणि सहा दशक म्हणजे गुणाकार आला एक शतक सहा दशक एक एकक, म्हणजे एकूण गुणाकार एकशे एकसष्ट आलेला आहे. अशा पद्धतीने तीन अंकामध्ये हा गुणाकार आलेला आहे. तीन अंकी संख्या झालेली आहे.
तर पुढची उदाहरणे असे सोडवायचे आहेत आपण. तर चार सहा चोवीस, चोवीसमधील चार एककाच्या घरात रेषेखाली लिहिला आणि वीस एककाचे दोन दशक दशकाच्या ठिकाणी हातचा म्हणून लिहिला. त्यानंतर चारने तीनला गुणू, चार त्रिकम बारा, हातचा दोन, तेरा चौदा, चौदामधील चार दशकाच्या ठिकाणी एक, शतकाच्या ठिकाणी उत्तर आले एकशे चव्वेचाळीस असा गुणाकार आलेला आहे. आता आठ शून्य शून्य, आठ चौक बत्तीस, तीन शतक दोन दशक आणि शून्य एकक, तीनशे वीस गुणाकार आलेला आहे. सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीसमधील आठ एककाच्या घरात रेषेखाली लिहिला, वीस एकक म्हणजे दोन दशक झाले, ते आपण दशकाच्या घरात हातचा म्हणून लिहिला. त्यानंतर साता पाचा पस्तीस, हातचे दोन छत्तीस सदतीस म्हणजे तीन शतक सात दशक आणि आठ एकक तीनशे अठ्ठ्याहत्तर गुणाकार आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही उदाहरणे सोडून पाहायचे आहेत म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हे उदाहरण सोडून पाहू. आठ दोन्ही सोळा, सोळामधील सहा एककाच्या घरात रेषेखाली लिहिला, दहा एककाचा एक दशक झाला, हातचा दिला, आठ नव्वे बहात्तर, आणखी एक हातचा त्र्याहत्तर म्हणजे आपण सात शतक तीन दशक सहा एकक सातशे छत्तीस गुणाकार आलेला आहे. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने ही उदाहरणे तुम्ही वहीत सोडवायची आहेत आणि त्याचा पुन्हा पुन्हा सराव करायचा आहे, म्हणजे गुणाकाराच्या वेगवेगळ्या पद्धती तुमच्या लक्षात येतील.